नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra YouTube news चॅनलवर आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचे सुपुत्र yadnyawalkya jichkar हे काटोल विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढायची तयारी करतायत. नागपूर जिल्ह्यात जोरदार चर्चा आहे या गोष्टीची. म्हणजे सध्या काटोल मतदारसंघ हा राष्ट्रवादीच्या कोट्यात आहे. राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार, म्हणजे अनिल देशमुख. अनिल देशमुख तिथून पाच वेळा निवडून आले आहेत, मंत्री राहिलेले आहेत. एकदा पडले होते ते, आशिष देशमुखांनी त्यांना पाडलं होतं. तो एक बा एक निवडणूक सोडली तर आणि अनिल देशमुखांनी राज्य केलं काटोलवर, सध्याही करतायत. आज अजितदादा काटोलमध्ये होते, अजितदादांनी रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. याचा अर्थ राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार यांनी काटोलसाठी तयारी चालवली आहे. आता याचा प्रॉब्लेम असा आहे की महाआघाडी आहे, महाआघाडीमध्ये शरद पवार त्यांचा पक्ष आहे, म्हणजे अनिल देशमुख आहेत, त्यामुळे आणि ती जागा सुद्धा राष्ट्रवादीच्या कोट्यात आहे, त्यामुळे अनिल देशमुखांचं मैदानात उतरतील. चौऱ्याहत्तर वर्षांचे आहे. आणि प्रॉब्लेम हा आहे की त्यांच्या यावेळेला निवडणूक लढवू इच्छिणारे yadnyawalkya jichkar यांचा प्रॉब्लेम झाला आहे, कारण ती जागा महाआघाडीमध्ये आहे आणि महाआघाडीमध्ये काँग्रेस आहे आणि yadnyawalkya हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, नेते आहेत असं म्हणा. पण yadnyawalkya यांचं थोडं आपल्या वडिलांसारखंच आहे, कुठलीही गोष्ट गाजावाजा न करता हे आपल्या पद्धतीने. फार कमी लोकांना माहीत असेल की yadnyawalkya यांनी आपल्या वडिलांच्या जिचकार फाउंडेशन या फाउंडेशनच्या नेतृत्वात रोजगार, शिक्षण, आरोग्य एक कामं खेड्यात, ग्रामीण भागात चालवली आहेत. फार कमी लोकांना माहीत असेल.
त्यामुळे आता yadnyawalkya यांनी निवडणूक लढवायची इच्छा त्यांची दिसते. त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सहकाऱ्यांनी तयारी सुद्धा चालवली आहे. साहेब यावेळेला लढायचं आपल्याला, दादा म्हणजे yadnyawalkyaच्या वडिलांना श्रीकांत जिचकारांना दादा म्हणायचे, श्रीकांत दादा, जिचकार वगैरे श्रीकांत दादा. तर त्यामुळे महाआघाडीमध्ये yadnyawalkyaला तिकीट मिळू शकत नाही. तिकीट द्यायचं असेल yadnyawalkyaला तर राष्ट्रवादीला आपला दावा सोडावा लागेल आणि राष्ट्रवादी दावा सोडणार नाही. हा, तशी महाआघाडीमध्ये जर तडजोड झाली काही की काँग्रेसने दुसरी जागा बदलून यांना राष्ट्रवादीला दिली, पण ते अशक्य आहे. कारण हा अनिल देशमुखांचा म्हणजे हुकमी मतदारसंघ आहे, त्यांचं गाव आहे तिथे, yadnyawalkyaचं गाव तिथेच आहे, त्यामुळे तिढा तिढा आहे तो. त्यामुळे लढायचं असेल yadnyawalkyaला तर अनिल देशमुखांशीच लढावं लागेल. त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं तर असं आहे की मैत्रीपूर्ण लढत करू आपण, पण काँग्रेस काँग्रेसवाले त्याला परवानगी, काँग्रेसची भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही. आणि प्रॉब्लेम असा आहे, काँग्रेसजवळ yadnyawalkya सोडला दुसरा चेहराही चेहराही नाही आहे. महाआघाडी, महायुती हे आघाड्या युत्या झाल्या, पण हे हे कुठे कोटा सिस्टीममुळे हे माझं घर आहे, हा माझा मतदारसंघ आहे, त्यामुळे दुसऱ्याची दुसऱ्याची एंट्रीज बंद झाली आहे. म्हणजे तो माणूस किती चांगला नेता असेल, कार्यकर्ता असेल, त्याला दरवाजेच बंद झालेले आहेत. त्यामुळे आता आता काँग्रेस काय भूमिका घेते, राहुल गांधी काय भूमिका घेतात वरच्या पातळीवर, कारण जिचकार जिचकार हे नाव केवळ विदर्भापुरतं नव्हतं, महाराष्ट्रापुरतं नव्हतं, हे नाव सोनिया गांधीपर्यंत होतं. श्रीकांत जिचकार आज हयात असते तर महाराष्ट्राचे चित्र वेगळं असतं. अचानक त्यांना अपघाती निधन झालं त्यांचं, त्यांना जावं लागलं. आज जिचकार असते तर महाराष्ट्राचं चित्रच वेगळं असतं. चित्र म्हणजे राजकीय चित्र म्हणत नाही, आर्थिक चित्र.
जिचकारांनी झिरो बजेट नावाची कल्पना आपल्या बजेटमधून दिली. राज्य राज्याचे अर्थ अर्थमंत्री होते श्रीकांत जिचकार, त्यातून त्यांनी झिरो बजेट नावाची यंत्रणा संकल्पना मांडली आणि आज ती आज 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 झिरो बजेटचा हिरो करून टाकला आहे राज्यकर्त्यांनी, आजच्या राज्यकर्त्यांनी. महाराष्ट्रावर कर्जाचा डोंगर आहे. जिचकारांनी आर्थिक शिस्त लावण्यासाठी झिरो बजेट आणलं होतं, पण ते पण त्याचा त्याचा नॅरेटिव्ह वेगळाच झाला. आणि श्रीकांत जिचकार म्हणजे आपली पब्लिक आणि आपला मतदार, आपली लोकशाही फार फार विचित्र आहे. म्हणजे आता आता yadnyawalkyaच्या चर्चेनिमित्ताने श्रीकांत जिचकार यांची yadnyawalkyaला तिकीट मिळालं तर ते लोकशाहीचा मोठा आदर्श नमुना असेल तो, पण ते मला अवघड दिसते. yadnyawalkyaला लढायचंच असेल, कारण yadnyawalkya आता दुसऱ्या ठिकाणाहून कुठून तरी लढावं लागेल, कारण अनिल भाऊ नाही तर अनिल भाऊंचा मुलगा आहे सलील, तो त्याचा दावा आहे. त्यामुळे yadnyawalkyaला लढायचीच इच्छा असेल तर दुसरा मतदारसंघ शोधायला लागेल. आणि आज सध्या असं कोणी आपला मतदान काढून देईल अशातली परिस्थिती नाही आहे. त्यामुळे काँग्रेस काय निर्णय करते, नाना पटोले यांची कसोटी आहे की राजकारणात चांगले लोक आले पाहिजेत असं तुम्ही म्हणता, तरुण आले पाहिजेत, शिकलेले लोक आले पाहिजेत, I S I P S आले पाहिजेत, चांगले कार्यकर्ते आले पाहिजेत. तर जो कोणी कार्यकर्ता yadnyawalkyaच्या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो करत करत असेल तर नाना पटोलेंनी आणि काँग्रेस हायकमांडने सहानुभूतीने विचार करायला पाहिजे. नाहीतर मग सध्या जे सुरू आहे पळवा पळवी आणि दादागिरी हे सर्व यापुढे चालू राहील आणि सर्व लोकशाहीच्या नावाने आपण खपव खपवत राहू. हे असंच चाललं तर तुम्ही लिहून ठेवा, सध्या तर मतदान जे पन्नास साठ टक्के होते ते अजून दहा वर्षांनी दहा वीस टक्क्यावर येईल.
कारण काहीच होत नसेल, काहीच परिवर्तन होत नसेल, काहीच चांगली माणसं दिसत नसतील तर मतं कशाला द्यायला, मत मत रांगा कशाला लावायच्या मतं देण्यासाठी, असा विचार मतदार करू लागलाय. तुम्हाला काय वाटते, yadnyawalkyaने उभं राहावं का? काँग्रेसने तिकीट मिळत नसेल तर त्याने अपक्ष लढावं का? कॉमेंट करा. नमस्कार.